या ज्या गाढवानी आरोप केले त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं, त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं, गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं. यांचं सरकार आहे, यांना काय कायदे नियम करायचे आहेत ते यांनी करावे. यांची लायकी तीच आहे. स्वतःनी एखादी नर्सरी चालवावी.
एक घटना इथे अ, तीन दिवसापूर्वी घडली, त्याची कल्पना आहे?
अबाउट मुस्लिम वगैरे हा मध्ये वाचलंय थोडंफार, पण ठीक आहे.
एक एक तरुणी म्हणून तुमचा अनुभव काय काय वाटतो त्या गोष्टी?
I feel की मला तरी सेफ वाटतंय, कारण की मी इकडलीच आहे विरारची, म्हणून मला काही भीती नाही आणि मी माझ्या फ्रेंड सोबत येते आणि आपण आपलं खेळायचं, आपण आपले प्रिकॉशन्स घ्यायचे, अनोळखी मुलांसोबत आपण कशाला बोलायचं आणि आम्ही आता खेळतो म्हणून आम्हाला मजा
मेसेज वगैरे व्हायरल झालेले आहेत. एक तरुणी म्हणून तुमचं त्याच्यावरती काय मत?
आपल्यासाठी you to thirty eight आहेत, असं काय झालं तर त्यांना सांगायचं.
बहुत ही ज्यादा मजा आता है.
बाकी सब एकदम परफेक्ट?
बाकी सब एकदम परफेक्ट है, गाने से लेके लाइटिंग से लेके सब परफेक्ट.
देखने के लिए आई है. कैसा अनुभव रहा आप?
अच्छा हो रहा है.
अच्छा अनुभव. यहाँ की जो सिक्योरिटी है, यहाँ के जो वॉलंटियर है, किस तरीके से आपको ट्रीट करें?
अच्छे से ट्रीट.
अच्छे से. कशा प्रकारे आता गरब्याचा जो काही उत्साह आहे, कशा प्रकारे खेळ?
बहुत मजा आया, आठ के आठों दिन खेला, बहुत मजा आया.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोतकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या Viva College मध्ये. तीन दिवसापूर्वी जी काही घटना घडली होती आणि सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कानावरती एक बातमी येते, त्या बातमीचं सत्य जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आपण जर पाहिला तर तमाम तरुणी आणि तरुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. नेमकं त्या प्रकरणाचं काय गांभीर्य आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. मला तरी असं वाटतंय की आता नवरात्री सुरू आहे आणि जे काही घडलेलं आहे त्याचं समर्थन कुणीच करणार नाही, परंतु ही वेळ आहे आता सगळ्यांना एकत्रित येण्याची. कितने दिन से आप यहाँ पे गरबा खेल रहे हो?
आठ दिन.
आठ दिन में आपका अनुभव क्या रहा?
सॉरी?
आठ दिन में आपका अनुभव क्या रहा?
अच्छा रहा काफी.
यहाँ के जो ओरिएंटर है, यहाँ के जो सुरक्षा रक्षक है, आप वो जिम्मेदारी से काम कर रहे थे?
हाँ हाँ, सिक्योरिटी नहीं हो सकती ना अभी.
लेकिन अच्छी तरह से चल रहे हैं.
या.
ताई, तुझं नाव सांग.
श्रुती.
पूर्ण नाव सांग.
श्रुती ओझा, मारवाडी.
मराठी येते का?
या, येते, थोडी थोडी येते.
कशा प्रकारे आता गरब्याचा जो काही उत्साह आहे, कशा प्रकारे खेळत?
बहुत मजा आया, आठ के आठों दिन खेला, बहुत मजा आया.
बहुत मजा आहे. इकडच्या तरुणीचं असं म्हणणं आहे की खूप चांगल्या प्रकारे इथे गरबा खेळले जातात. अजून काही या ठिकाणी अ, तरुणी आहेत, त्यांना देखील आपण विचारण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. त्या गरबा का अनुभव कसा रहा?
अच्छा.
यहाँ की जो सिक्योरिटी है, यहाँ के जो वॉलंटियर है, किस तरीके से आपको ट्रीट करें?
अच्छे से ट्रीट.
अच्छे से. आप यही कॉलेज के स्टूडेंट हो?
नहीं.
बाहर से आई हो. आपका क्या अनुभव रहा है?
अनुभव बहुत ज्यादा अच्छा रहा, मजा आता है.
बाकी सब एकदम परफेक्ट है?
बाकी सब एकदम परफेक्ट है, गाने से लेके लाइटिंग से लेके सब परफेक्ट है.
अभी दो दिन पहले जो कुछ भी मैसेज वायरल हुए हैं, उसको लेकर के आपके मन में क्या है? क्योंकि आप भी एक युवती है.
मैसेज मैंने नहीं देखे, क्या वायरल हुए हैं?
वो एक मैसेज वायरल हुआ है.
क्या क्या मैसेज वायरल?
एक मैसेज ऐसा वायरल हुआ है, कुछ मैसेज वायरल हुए हैं, उसको लेकर के कंट्रोवर्सी शुरू हुआ.
मेरे को मैसेज का सची ने नहीं मालूम.
तो कुछ मालूम नहीं.
नहीं.
खरं तर या सगळ्या प्रकरणाचा तरुणींशी काही एक संबंध सध्या आहे असं मला वाटत नाही आहे. आता जो युवक आहे, ज्यांनी हे सगळं कृत्य केलं होतं, त्याच्यावरती पोलिसांनी आता कठोर कारवाई केलेली आहे. तुम्ही खेळायला, गरबा खेळायला येता का?
देखने ही
देखने के लिए आइए. कैसा अनुभव रहा आप?
अच्छा हो रहा है.
अच्छा अनुभव. अ, सात दिन में क्या कुछ आपको सीखने मिला यहाँ पर?
थोड़ा सीखने मिला देखते देखते. अच्छा खेलते हैं.
आप आपकी लड़की को लेके आए क्या?
हाँ, मेरी लड़की है.
आपकी लड़की है. तर मुलांबरोबर काही पॅरेंट्स सुद्धा आलेले आपल्याला दिसून येतात आहेत. आपण जर पाहिलं तर तरुण आता गरब्याचा इथे ब्रेक झालेला आहे. आता शांत वातावरण आहे. काहीतरी खाण्याचं किंवा अ, आराम करण्याचा प्रयत्न करतात गरबा रसिक. आपण जर पाहिलं तर अजून काही या ठिकाणी युवती आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आप कब से खेल रहे गरबा?
रोज खेल रही हूँ.
क्या अनुभव रहा?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा. यहाँ का सिक्योरिटी, यहाँ के जो वॉलंटियर है, किस तरीके से ट्रीट कर रहे हैं?
बहुत अच्छे तरीके से.
अच्छे से ट्रीट कर रहे हैं. आप यही क्या स्टूडेंट है?
नहीं नहीं, हो गया मेरा.
बाहर से?
हाँ.
बाहर है. पहले यहाँ के स्टूडेंट है?
नहीं.
नाही. ते बाहेरून पण येणारी लोक आहेत, इकडचे काही विद्यार्थी देखील आहेत, काही गरबा रसिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. खरं तर कॅमेरा समोर बोलायला हे तरुण तरुणी कुठेतरी लाजतात. अ, कॉलेजचे स्टुडंट आहेत की गरबा खेळायला आले?
आधी स्टुडंट होतो, आता गरबा खेळायला आलो.
आधी स्टुडंट होतात. अ, सात दिवसाचा अनुभव काय वाटतो तुम्हाला?
माझा हा थर्ड डे आहे. खूप छान होतं. सॅटर्डे संडे असं वाटलेलं की it would be more fun, but because of rain it was bit, but हा, मजा तर येते.
अ, एक घटना इथे अ, तीन दिवसापूर्वी घडली, त्याची कल्पना आहे?
अबाउट मुस्लिम वगैरे, हा, मध्ये वाचलंय थोडंफार, पण ठीक आहे.
एक एक तरुणी म्हणून तुमचा अनुभव काय काय वाटतो त्या गोष्टी?
I feel की मला तरी सेफ वाटतंय, कारण की मी इकडलीच आहे विरारची, म्हणून मला काही भीती नाही आणि मी माझ्या फ्रेंड सोबत येते आणि आपण आपलं खेळायचं, आपण आपले प्रिकॉशन्स घ्यायचे. अनोळखी मुलांसोबत आपण कशाला बोलायचं? आणि असं वाटलंच की काहीतरी प्रॉब्लेम आहे तर आपल्याकडे you to thirty eight आहेच, कोणाला पण आपण इन्फॉर्म करू शकतो. सो म्हणजे सेफ आहे, इतकं काही अं, असं भीती वाटेल असं काही नाहीये.
इकडचे जे काही सुरक्षा रक्षक आहेत, इकडचे व्हॉलेंटियर आहेत, ते कशा प्रकारे तुम्हाला ट्रीट, त्यांचा अनुभव काय वाटतो?
अ, नाही, माझ्यासोबत तर असं कधी झालेलं नाहीये की मिस मिसगाईड केलंय. मिस तुम्ही काही पण विचारा, कुठे काय आहे, म्हणजे कुठे फूड स्टॉल्स आहे, कुठे वॉशरूम आहे, कुठे काय आहे, ते हेल्प करतात. सो असा माझा तरी काय अनुभव नाहीये की अं, काय बोलू शकतो.
काही प्रशासनाने जे काही इकडे नियम घालून दिलेले आहेत, या आज आता बारा वाजताचा टाइम आहे, या अगोदर दहा वाजताचा टाइम, तो टाइम पण या ठिकाणी पाळला जायचा.
हा, म्हणजे अं, पाळला तर जायचा. सॅटर्डे संडे it was बारा पर्यंत असायचं. आता लास्ट सॅटर्डे I feel की पावसामुळे कॅन्सल केला, काही मला आयडिया नाही, काल मी नव्हते आले, पण आज आहे बारा वाजेपर्यंत I guess. आणि हा ठीक आहे, थोड्या लोकांना प्रॉब्लेम होणारच because working आहे, सगळं आहे कन्सिडर्ड. आणि आम्ही आता खेळतो म्हणून आम्हाला मजा येते, बट हा फ्लॉज पण आहेत की लोकांना थोडा त्रास होतो, तिथे जे राहणार आहेत त्यांना पण होतो त्रास. सो हा म्हणजे फ्लॉज पण आहेत आणि चांगलं, म्हणजे आम्ही खेळतो तर आमच्यासाठी चांगलं पण आहे.
धन्यवाद ताई. अं, आपण काही गरबा जे रसिक आहेत या- या ठिकाणी त्यांच्याशी बोलण्याचा काही अं, मराठी आहे का?
गुजराती मराठी येते.
मराठी येते ना, मग चांगली गोष्ट आहे. अं, काय अनुभव राहिला तुमचा?
कशा म्हणजे चांगलंच आहे.
या कॉलेजमध्ये होतात का? या या कॉलेजचे विद्यार्थी होतात.
हो, या कॉलेजमध्ये.
आता काय करता तुम्ही?
आता जॉब करते. हा.
अं, एक घटना जी काही घडलेली आहे, जे काही मेसेज वगैरे व्हायरल झालेले आहेत, एक तरुणी म्हणून तुमचं त्याच्यावरती काय मत?
आपल्यासाठी you to thirty eight आहेत ना, असं काय झालं तर त्यांना सांगायचं.
ते चा- योग्यरित्या त्याची अं, कारवाई करतात?
हा, ते लोकं करतात ना आपण सांगितल्यावर. आहेत ना असे भरपूर आपले, ज्यांना सांगायचं त्यांना आपण सांगतोच ना.
आपण जर पाहिलं तर या गोष्टीचा फारसा फरक कोणावरती पडलेला मला दिसत नाही आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये आता बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय, ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे. या सगळ्या प्रकरणात आपण राजकारण न करता या सगळ्या ज्या काही अ, महिला आहेत, तरुणी आहेत, या आपली देखील जबाबदारी आहे. आपण या सगळ्या गोष्टींचा राजकारण न करता विवा कॉलेजच्या जे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, विवा कॉलेजचे जे कॉलेज प्रशासन आहे त्यांच्या पाठीशी आपण देखील उभं राहायला पाहिजे. त्या मुस्लिम युवकावरती आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस पुढची काय कारवाई करतील हे पाहण्यासारखे ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.